मी आता असं आहे मालवण तालुक्यातील रामगड या गावात. ह्या एक नारळ झाड असा, त्याचो जो कल असा ना तो संपूर्णपणे घरावर असा. मग आता काय करूया? मी आता असं आहे मालवण तालुक्यातील रामगड या गावात आणि ह्या एक नारळ झाड असा, त्याचो जो कल असा ना तो संपूर्णपणे घरावर असा. क वर्ष दोन वर्ष झालेली असत लावून, संपूर्णपणे कल घरावर गेलेलो असा. कारण असा इकडे एक दोन प्रकारची झाडं असत आणि भली मोठी असत, त्याच्या सावळेमळा ह्या नारळ झाड घरावर गेलेला असा, असो माझो अंदाज असा. आणि एक सागवानाचं झाड असा आणि बरीचशी झाडां लावलेली असत, नारळाची झाडां असत, सुपारीची झाडां असत. इकडे काय आंब्याचं झाड असा, तिकडे एक रतांब्याचं झाड असा, सागवानाचं झाड असा. इकडे विहीर असा. गेल्या वर्षी त्या विहिरीत बेडूक मेलेले काही कारण असो त्याच्यामुळं. बरं पावसात ती विहीर आम्ही उपासलेली. फणसाची झाडं असत एक दोन. ह्या एक नारळ झाड मोठा असा, तेका आपल्याक साफ करूचा असा वरसून. आणि त्या नारळा झाडाक कल जो असा तो बदलूचो असा, उभ्या जाता काय बघूचा असा. त्यासाठी मी आज इलेलो असय. खणान तेका सरळ करूचो प्रयत्न असा, नाहीतर तो संपूर्णपणे घरावर जातलो. बघूया काहीतरी उलटा सुलटा करून त्या नारळ झाडाक सरळ करूचा असा. सरळ जावको एकदम स्ट्रेट. ह्या झाडांमुळा ता झाड असा क्रॉस गेलेला वाटता माका. तर बघूया आपला काम कसा होता. तर व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. नारळ झाडा साफ करून झाली. तर ह्या नारळ झाड बघूया खडे जातात. पाठी परतवचा हा त्याका. त्यावर बघा बघूया
काय पळयता का?
आणि त्याचा कारण काय त्या सांगा.
कारण म्हणजे काय? कारण कसा?
अकडे परातलो त्याचा कारण काय?
गावठी गावठी मुळे.
हा ह्या झाडामुळा.
ते झाडा म्हणा तो इकडे ह्या कलांड. होय होय.
मग आता काय करूया?
जा काय हय लावतो पुन्हा.
थंय काढूचो ना या, थंयसर तेका उबो करूचो.
मग
काय तुमची आयडिया?
काढू खाली करू पूजा का तू
हा
तसंच राहतो तो काढू खड्डो मारून उभो उभो करू तो ताका.
पाठी वडान येवचो ना.
कसो वडायचो तो पाठी?
चला चला काय करा बघूया. जाबरांका आमचे अनुभव भारी असा.
<laughs>
हा
काढूचो लागा त्या बाजून खणल्यावर मोकळा नाही होता. होय.
आधी असो पाठी बघूया, मेडके आणि पाठी येता काय. मेडके लावून ठेवूया दोन.
की कसो ताका चाल ढिलो केल्याशिवाय वर कसो होतो मेल्या?
हा हा हय तो का ढिलो करूया आवाज होतो ढिलो तो बघ हालता.
ढिलो केल्याशिवाय वर कसो? हालता.
जाबराने हात लावल्यावर हालाक लागलो बघा. साधारण या करूया, मेडके आणलाच काय नाही. दोर दोरी दोरी द्यावा बघूया, दोरी द्यावा. दोरीवर सामात लागायचा. सावळा नको जोडूया, सावळा तोडला
हा गावात वाटत नाही.
सावळा तोडता नाही ना. चला चला काढा हांग झाडा. मेनलंय माड साफ केलंय. आज जाबरांच्या काय मार्गदर्शनाखाली ह्या काम करूचा असा.
<laughs> मार्गदर्शनाखाली
हा चप्पल काढून ठेवा. हा बुळबुळीता पायवाट केलेली असा. त्याच तो सागवान झाड असा.
काय होतं?
हा नाही ता त्याका बांधान ठेवूया काय. बांधान ठेवू खंय तरी गावाक होतो ना. खूट मारूया अशी दोन बाजून.
फुट मारू कसो होतो?
ना मी काय म्हणे माहिती हा, असा मेडक्या लावून तकडे लावला असता.
हा.
हयतेच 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 हो.
तरी लायता आहे का?
दुसरी दोरी घ्यावा साधारण. मग काय करूया माहिती हा, असे मेडके लावून ठेवूया दोन. चांगला झाडा नारळाचा. कसला कसली जाता बरी
ती ह्याची जात असेल का ती बांधवली.
बाणवली. बाणवली जातीचा नारळाचा झाड असा या. संपूर्णपणे ह्या काय पडवी असा, त्यांचा घर असा. आणि जोर नाही त्याका अजून होय तसो इलो ना.
हम्म.
पाळा धरल्यान नाही होय तशी.
नाही नाही.
त्याचा नारळ झाड असा. त्याच्यावर म्हणतो तर खणान काढूया आणि परत त्याका सरळ लावूया. वरण वडून जर बांधला तर परत त्या दोरीवर रावतला. त्याच्यामुळं खणान काढूया आणि चांगलो मोठो खड्डो मारूया आणि मग साधारण त्याका दोरी लावूया. म्हणा जाबर. हं जाबर तसे खणणारे भारी असत. खैर सगळे मुळाबरोबर काढतात खणान, म्हणून त्यांका आणलेलो आता. बघा कसो डबरो मारतो. पाळा वेळा तोडणारे भारी खैराची. जाबर हेका सोटमूळ वगैरे काय नसता, खैराक असता असा.
हे तसा कसा?
हा सगळी मुळाच असत ना. म्हणजे नाही सोटमूळ नाही.
सोटमूळ नसताय का? हा.
सोटमूळ म्हणजे एकच मूळ असता. बाकीची जरी पाळा असली ना तरी त्या सोटमुळावर खैर रावता काय जाबर. कारण खैर खैर जाबर आणि बरेचसे पाडलेले असत. संपूर्णपणे मुळा मोकळी झाली असत या नारळ झाडाची. त्याका बाहेर काढतो आणि किती दोन फूट मारूया खड्डो ना.
हम्म.
दोन फूट खड्डो मारूचो असा आणि हयसरच त्याका उभो करूचो असा.
बघूया जाबर घामाघूम झाले, जाबर घामाघूम झाले. तुका आता बाहेर घेऊया तिकडे त्या बाजून. हा शाबास. हा उचलले आणि जाबरानी अनान काढले आणि नारळ झाड उचला टाका बाहेर.
होय.
धरा
एकाला काय भूत वाटतो.
धरा धरा. हा शाबास. हा रे काढला जाबरानी बा, काढले आणि भाडे नारळ झाड पूर्णपणे. सगळी जी मुळा असत ना ती जशाक तशी असत, म्हणजे सोटमू नाही ह्या नारळ झाडाक आणि जगण्याचे चान्सेस असत. खरा जाबर. हं, चला.
खयचे डॉक्टर आहे?
हा खंयचे डॉक्टर मग सांगा गोया ना, नाही तर मग माणशी तोडून काढल्यानी बघ.
डॉक्टर खयचे?
अजिबात खायच्या ना शिरे काय काय म्हणतो शिरेक अजिबात धोको या लागले नाही, हा कुऱ्हाड लागली नाही हा बघ. नाही तर मग माणशी शिरे तोडल्यानी जशाक तशी असत पाळा. आता वाय हय खड्डो मारतो चांगलो कमार भर चांगलो खड्डो मारतो.
चांगलो मारा.
हा जरासो आकडे धरून घेऊया. यावर मारतले खड्डो कमार भर. शाबास. यावर हत्यार कसा चांगलो मारा खड्डो कमार भर. यावर आणि किती खड्डो मारूचो?
आता तेवढंच काढणार.
आणि एकटं
झालं.
दीड दीड एक फूट खड्डो झालो जायचो ना. दीड फूट खड्डो झालो आणि एक टव मारूया म्हणजे दोन एक फूट होतलो. रुंद जरासो खड्डो मारलो हा, कारण ती जी पाळा असत ना ती सगळी रावाक होई आतमध्ये, आमका पाळा तोडूची नाही असत. तीन फूट खोल खड्डो मारलेलो असा जाबरानी, रेटावून खड्डो मारलेलो असा. आता उभ्या करूया जाबर.
हो.
आता ह्या उभ्या करून घेतो. खड्ड्यात ठेवलो असा आणि तिची सुई जी आहे ती तिकडे गेलेली असा अशी
घरात गेली पण चालते, घरात अशी गेली उगवत.
घरावर गेलेलीच होती, पण आता आम्ही त्याका सरळ करतो. नारळ झाड संपूर्णपणे उभ्या ठेवलेला असा आणि त्याका उरवून घेऊया ना जाबर, उरवून घेऊया चांगला.
हम्म.
काय म्हणतात त्या माती चेपूक होई, चेपून घेऊया
हो. हम्म.
संपूर्णपणे असा नारळ झाड झुकलेला तिकडे. आता कुपळून सरळ लावल्याने ह्या जाबरानी तरी भरपूर मोठं खंड मारून जाबर वळम्यात ना आता वळमो लावलास जाबराने अगदी वळम्यात लावलेला आहे एकदम सरळ. आता सरळ जाव काय असा.
गेलो जास्त तकडे बावळे जात.
हा तो खंयच जाव पण घरावर जाता नाही असा काय ता करा.
घराला नाही होत आता. समजलं.
हा जाबरांच्या
बसते.
हस्ते आणि जाबरांच्या मार्गदर्शनाखाली ह्या नारळाचं झाड जा संपूर्णपणे या घरावर कललेला.
पुन्हा लागला गेला.
आता आम्ही कुपळून परत त्याका खड्डो मारून परत उभ्या केलेला असा एकदम वळम्यात का जाबर? हा, वळम्यात केलेला असा. आता जो कल जो हा तो इकडे केलेलो असा. काम तर झालेला. आता हातपाय धुऊया आणि आपले चला या घरा.
ते वाघ रामगड बाजारपेठ. आमचो घराच्या बाजू मागच्या बाजू माड होतो एक नवीनच लावलेलो, तो घराच्या वरती कललेलो. तर त्याका काय करायचा, तर हे Mahadev Ghadigaonkar इले आणि ते म्हणाले त्याका काढूया पूर्ण आणि सर्व परत हे करूया. तो त्यांनी व्यवस्थित परत लावले आणि आता परत व्यवस्थित झालं.
एकदम सुतात वळम्यात जाबरांच्या अध्यक्षतेखाली.
वन झालं. आभार.
हा, जाबरांचे आभार. <laughs> जाबर आता येता आता बघित राहायचो, हा, वळमलाईत राहायचो रोज.
चलो मी काय जास्त तरी राखला घेत नाही.
हम्म, देवा दक्षिणा. हम्म, धन्यवाद.
ऐकलं.
हम्म, चला चला यार. हा.
हम्म, चला. चला, धन्यवाद.
हम्म, चला. हा, धन्यवाद.